आज जाणार आहे चाकणला, तर मला तर सोडवायला आई अण्णा किंवा बघू आता दादा येतो का. Good morning to all. सकाळ झालेली आहे आणि माझा आवाज थोडासा आता ठीक आहे, तरी आवाज थोडा बसलेला आहे. हाय हॅलो नमस्कार, मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. Good morning to all. सकाळ झालेली आहे आणि माझा आवाज थोडासा आता ठीक आहे, तरी आवाज थोडा बसलेला आहे. <clears throat> Because because पाणी चेंज, वॉटर चेंज है ना. आणि आम्ही पारुशी अजून आंघोळ करायची, ये असं करायचं. <laughs> चल तर तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा. उठ उठ उठ, चल हा चल उठ. हे असं लगेच आम्हाला खाली बसायला लागतं. उठ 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 उठ, चल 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 चल. ए मग आम्ही चालले, मग चालले, बाय बाय बाय. बोट पकड, बोट पकड. ये आपल्याला खाऊ खायचं ना, तर आजीने केलेलं खाऊ खायचं ना. हे बघ, असं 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 इकडून ये. आजीने हां बस. कुठं ते नाही ना करायचं मम्मा, एवढं मागं पडशील खाली, पडशील ना, पडशील ना. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे ही बाप्पाचरणी प्रार्थना करते. चला आता नाश्ता करायचा आहे. पोहे केलेले आहेत आईने, चहा पोहे खाते. <clears throat> इकडं बघ. आणि आज निघायचं आहे आम्हाला चाकणला जाण्यासाठी आणि मग तिथून मी इंदोरला जाणार आहे. चाकणला आज जाईल आणि इंदोरला बघूया कधी जाणार आहे. चला बाय बाय. हाय. खाऊ नको तसं, खाऊ नकोस. आता नाश्ता करायचा आहे, तर आईने चहा आणि पोहे बनवले आहेत, तर मस्त पोहे खाणार आहे. तुला या चहा प्यायला. आणि हे बघा आमचं नखरं
तुला हे काढायचं का मग?
कशी करते
नका काढायचे.
आणि नख काढून घ्या, मामा दिन काढून तुला, ठीक आहे.
ये चल ये इकडे बघू. तुझी वाढलीच नाही असं ना.
तर मामा काढते नख.
तिचं नेल कटर वेगळं आहे ना.
आणि हा छोटा नेल कटर आहे तिचा, आणलं नाही ना मी येताना. तर आता मी चहा घेते आणि पोहे खाईल.
हा दे.
गोड गोड चहा.
हा नाही नको मला ते पिक्चर झाले.
तर आज जाणार आहे चाकणला, तर मला तर सोडवायला आई अण्णा किंवा बघू आता दादा येतो का,
मी येणार आहे.
दादा येणार आहे. <laughs> तर मोठा भाऊ येतोय, दादा येईल मला सोडायला. आम्ही आता छोटीच गाडी घेऊन जाणार आहे. बॅग काय नाही, मोठी हँडबॅग आहे आणि ही का मध्ये बसेल. हां, आणि हिला तर पारूसच न्यायचं आपल्याला, ठीक आहे. ती ती बघा ती कशी करते बघा.
हे बघ मी कशी नख काढतो बघ, नख बघ कशी काढतो बघ मी. लक्ष ठेवा.
आणि मग आज चाकणला जाईल आणि उद्या संध्याकाळी इंदोरला जाणार आहे. मग इंदोरचे ब्लॉग बघायला भेटतील पुढचे. आणि काय ए सगळ्यांना हाय कर, हाय असं. ए तू सारखी अशी रडत राहिला ते काय म्हणतील रडते का?
तुझे नख दाखव माऊ, माऊ तुझे नख दाखव कसे काढले दाखव त्यांना.
नख दाखव कसे काढले. अरे वा, काढले का नख?
ए ताई, पाणी आहे का घ्या? पाणी आहे, पाणी आहे का?
मामाने नख काढले ना. पाणी बॉटल हा तिथं आहे, जा बॉटल आण आपली जा.
बॉटल नाही, बॉटल नाही, पाणी.
ही का झोपली आहे तिकडे. आता एक वाजला आहे, आम्ही आता जेवण करतो. आणि आज काय आहे जेवणामध्ये? मिसळ पाव. <clears throat> पाव चांगले गरम गरम आहे. आणि इकडे मिसळ, कांदा, लिंबू, पावभाजी आता नंतर आई करेल, ठीक आहे.
पावभाजी करायला पाहिजे रात्री.
<laughs>
मला नाही आवडत त्यांना.
आता जेवण वगैरे करेन आणि ही का उठल्यानंतर निघू आम्ही, परत उशीर होईल आहे की नाही.
गणपती आले जवळ.
नाही रे, ते उद्या ते हात याचं मारायचं ना
मागं टाकू का आई? कुठे ठेवू?
मागच्या बाजू टाकन पाणी सोड.
होय होय, डान्स.
ऐंशी होते ना तुझे? तुला तुला ते ह्याला जायला लागेल. हम्म.
काय करते इहू?
ते नेमकं काय झालं, ते आपला अजितदादांचं पी आपले मित्र आहेत ना, त्याला फोन झाला माझा.
इहू दादा काय करताय तुम्ही?
तो म्हणला तुम्ही अर्ज करा आणि त्याची पोच मला पाठवा, मी कारवाई करायला.
आम्ही लसूण सोलतोय.
हम्म.
काय करतोय?
हा हा.
दादा गेला थोड्या वेळापूर्वी, एक तास बसला आणि दादा गेला. त्यानंतर आम्ही जेवणं केली आणि जेवणामध्ये होतं खिचडी भात. तर खिचडी भात मस्त झाला होता. तर खिचडी भात खाऊन मी वरती आलेले आहे आणि झोपायची तयारी चालू आहे. तर आमच्या मॅडम काय करतात बघायचं का? काय करताय? हां दाखव म्हणते. आणि लोशन घेतले, बेबी क्रीम घेतले आणि सगळ्या पायाला चोळून दिलेलं आहे. माझ्या हातावर काही ठेवले आहे, इकडे बघ. हां, खूप खूप लोशन लावलेलं आहे तिने. अजूनही चोळतेच, पूर्ण तेलकट झालंय तरीही लावायचं म्हणते. संपवायला लागली आता पूर्ण. <laughs> आणि बास म्हणते तरी ऐकाय ना का गं, बास म्हणते तरी ऐका ना. हां बास आता, बास झालं. थोडंच लावायचं असतं ना, किती लावायचं? चला आता झोपायचं आपल्याला. थोडा वेळ म्हणा आणि लगेच गाणे ऐकायचे म्हणून आता. <laughs> चल हळूच, पेन पाडू नको, खराब होईल बरं का. इहू बास, इथं ठेवा, खाली खाली ठेवू इथं मम्मा जवळ. चल मम्माला लागते पेन, आण. हां डान्स करायचा? डान्स पाहिलं तुम्ही आमचा इहू कसा मस्त डान्स करते, पाहिलं का तुम्ही? अच्छी सर्दी झाली आहे, पाणी बदल तर भरपूर सर्दी झालेली आहे, औषधं घ्यावं लागणार आहे तिला. आता सर्दी खोकल्यावरचं औषध घेते. हां आता वरती गेले खेळायला. तर माझं थोडंसं काम होतं ते करून घेते आधी. चार्जिंगला लावायचं आहे मोबाईल, कारण की खूप चार्जिंग उतरलेली आहे. घरून निघताना, शिक्रापूरवरून निघतानाच माझी मोबाईलची चार्जिंग कमी होती, इथे आल्यावर मी केलं नाही आहे. आणि माझं सगळं जे डाटा होता मोबाईलमधला तो ट्रान्सफर केला आहे हार्ड डिस्कमध्ये, तर ते झालेलं आहे, त्यामुळे जास्त चार्जिंग उतरलेली आहे. तर आजचा हा दिवस छान गेला आहे, कारण की शिक्रापूरवरून निघतानाच मी उशिरा निघाले होते. इथे आले तर आम्हाला करमत नाही आहे. आई अण्णांची आठवण येते, दादा मामा सगळ्यांची आव आठवण येते, खरं त्यांनाही करमत नाही आहे. तर असंच एक दोन दिवस जाईन अजून. ही काचं तसं काही नाही, तिचं एक बरं आहे बाबा. लहानपणी यासाठीच म्हणतात ना, काही करा काही समजत नाही आहे, कुठं चाललं आहे कुठे आलं आहे काही माहीत नसतं. <laughs> जिथं ज्या वातावरणामध्ये जाल त्या वातावरणाचं होऊन जातात, म्हणजे मिळून मिसळून जातात असं म्हणायचं. पण तू गोधड्या खाली टाकू नको, आपल्याला लागत नाही त्या गोधड्या ना. मग ते उचलून कोण ठेवणार परत? मम्मा नाही उचलणार. हा हां झाली आठवण आता गाणे ऐकायची ना. मम्मा मी नाही उचलणार आता. बरं थांब. ए मग काय लावायचं सांगेन ना, काय लावायचं? <laughs>